हो, उद्या काय माहिती का?
रविवार.
रविवार हाय मला माहिती आहे, पण काय माहिती का?
काय?
नाही माहिती. आपल्या लग्नाला किती वर्ष झाले? किती वर्ष झाले लग्नाला?
पंधरा.
पंधरा वर्ष झाले. मग उद्या काय माहित नाही का? हा,
अॅनिव्हर्सरी आहे का आपली?
पोरं किती आहेत आपल्याला?
दोन.
दोन आहेत ना? दोन पोरं ध्यानात आहे. दोन पोरं आहेत, ध्यानात आहे, ध्यानात आहे, ध्यानात आहे. दोन पोरं तर लग्नाला पंधरा वर्ष झालं हे बी ध्यानात आहे, पण उद्या काय माहीत काय आहे हे माहित नाही.
डेटच माझ्या लक्षात नाही, पण दोन हजार दहा माझ्या लक्षात आहे. दोन हजार दहा साली माझं लग्न झालं होतं, पण डेट नाही लक्षात.
मग तुम्हाला माहित नाही उद्या काय आहे ती?
अॅनिव्हर्सरी आहे ना, आता कळलं ना.
उद्या डोक्यावर आपटलात का काय?
हम्म. आता काय मला काय.
उद्या काय आहे माहित नाही म्हणले हो, अवघड आहे का नाही?
हॅलो, मी तीच म्हणतोय, तुझं तिकडून आल्यावर दिसत नाही ना. नेटचं बॅलन्स संपलं का?
रोल कॅमेरा ऍक्शन. हा, सुरू कर, सुरू करे. फोनवर बोलून झालेलं आहे. आयो, वाजलं परत.
आहे का?
हिशोबात राहायचं. तुम्ही मला सांगा उद्या काय आहे?
उद्या रविवार आहे.
उद्या रविवार हाय हे मला बी माहिती आहे.
हम्म.
माहित नाही काय उद्या? आयुष्यपत कसं नांदायचं या माणसासंग म्या? कसं राहायचं होय? कसं राहायचं म्या तुमच्या संग?
तू सांग ना मग, तू सांग ना मग काय होईल?
तुमच्या काय ध्यानात राहत नाही? हा बाई, अवघड आहे बाबा.
माया काय देणार आता?
तोंडात आणून घ्यायला माणूस नाही बाबा. अवघड नाही तर काय, साधा अवघड आहे का काय? हा, काय माहित नाही तुम्हाला उद्या कामावर जायचंय का? जायचंय ना? ह्या माणसाच्या ध्यानात नाही काय आहे ती. लग्न झालेलं ध्यानात आहे, दोन पोर अॅनिव्हर्सरीच आहे.
अॅनिव्हर्सरी आहे का आपली?
अॅनिव्हर्सरी आज फेब्रुवारीमध्ये असते आपली, जानेवारी फेब्रुवारीमध्ये अॅनिव्हर्सरी. आयुष्यपत असं ना असं वाटतं, असं डोकं धरावा आणि दनादन दनादन खाली आपटावा. चक्क ध्यानातच नाही म्हणल्यावर एवढं मी बटाट्याची भाजी करून घातली घातली उपासा तपासाचं, खारे शेंगदाणे बनवले तर खायला. असं बी नाही मेमरी डाऊन आहे, म्हातारं झालं, यादच कमजोर आहे.
आता तुझा बड्डे आहे काय?
आता कसं करू? माझा कशाला बड्डे? वर्षातून दोनदा माझा बड्डेच करत असतं का काय? ध्यानाला येतं का काय? उद्या किती तारीख आहे?
तेच बघतो. उद्या पाच तारीख आहे.
ध्यानाला येतं, ध्यानाला येतं, ह्याला आलं ध्यानात येतं, ध्यानात येतंय. हळूहळू सगळं ध्यानात येईल, पटकन ध्यानात आणा. हम्म कुणाचा फोन आला? लईच फोन वाजत आहे तुमचं, काय नेमकं भानगड काय?
आधी हाय ना मी कामात, मला कामाला बोलवते आवरामध्ये.
आणि थांबा तुम्ही, आपलं हे चालू आहे, हे मेन आहे. मला सांगा उद्या काय आहे पटकन, नाही तर मी उद्या तुम्हाला सोड चिठ्ठीच देते. हा लय टोकाचं पाऊल घेणार आहे मी आता. हे माणसाच्या ध्यानातच काही राहत नाही, काय दिसत ते आम्हाला विसरून जाते ना.
सार्थकचा बड्डे आहे काय?
<laughs> हा काय उद्या?
सार्थकचा बड्डे
हा आता ध्यानात आलो,
पाच दहा.
आता ध्यानात आलं. पोराचा बर्थडे उद्याच्याला, म्हणजे माझ्या नवऱ्याच्या ध्यानात नव्हतं. म्हणजे बघा काय मेमरी माझ्या नवऱ्याची. नाही ते येडे चाळे करायला डोक्यात सगळं असतं, या डोक्यात, या भरलेल्या डोक्यात सगळं असतं, आणि पोराचा बर्थडे ध्यानात राहिना.
अरे बापरे,
लग्नाची तारीख बी माहिती ना त्यांना, किती तारखेला लग्न झालं?
ते आहे का ती उद्या पोराचा बड्डे मला तू काल सांगायचं ना.
आणि ते मोठ्याचा बर्थडे कधी असतो?
ते चार बाराला त्याचं पक्क देणार नाही.
त्याचं बघत बारावा महिना आहे ना, एंडिंग महिना आहे ना, त्याच्यामुळे ते पक्क ध्यानात राहतं.
चार बारा ते बारा महिन्याला
मी आता खांदून खांदून विचारले तेव्हा ध्यानाला आले. म्हणजे पोराचा बर्थडे तुमच्या ध्यानात नव्हता. आ काय माणूस आहे. मी तरी विचारते, एवढी हिड देते तुम्हाला, लग्न कधी झालं, किती वर्ष झालं, पोरं किती इथं.
नियोजन केलं असतं. मला तू काल आठवण झाली.
जाऊन द्या आता, उद्या सोड चिठ्ठीच आहे, ध्यानात राहत नाही यांच्या काय. फायनल आहे आता, फायनल मॅच आहे आता ही.
उद्या बड्डे पोराचा.